श्री स्वामी समर्थ. भारत भ्रमण करत स्वामी समर्थ अठराशे छप्पन्नच्या एका दुपारी अक्कलकोटच्या भूमीवर प्रकटले. पण हे आगमन साधे नव्हते. स्वामी थेट गावाबाहेरच्या एका जुन्या खंडोबा मंदिरात जाऊन बसले. वेशभूषेत फक्त एक लाल लंगोट, डोळ्यांत सूर्यासारखे तेज आणि चेहऱ्यावर विलक्षण शांतता. त्यांना पाहताच लोकांना कळेना की हे कोणी दिव्य पुरुष आहेत की एखादे अवलिया. अक्कलकोटचे राजे मालोजी राजे भोसले यांना जेव्हा ही बातमी समजली तेव्हा तेही थक्क झाले. स्वामींची तिथे राहण्याची पद्धत अगदी निराळी होती. ते कधी लहान मुलासारखे खेळायचे तर कधी एखाद्या सम्राटासारखे शांत बसायचे. Akkalkot ही स्वामींची कर्मभूमी ठरली आणि इथूनच सुरू झाला स्वामींच्या चमत्कारांचा आणि भक्तांच्या उद्धाराचा प्रवास. स्वामींनी अक्कलकोटमध्ये केलेला पहिला चमत्कार कोणता, जाणून घेऊया उद्याच्या भागात. अशाच स्वामी कथांसाठी swaminchevishwa या चॅनलला आत्ताच फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.